Welcome back to our channel. आणि आम्ही गेलो होतो Iskcon Templeला बाळकुमला. बाळकुम नाक्यावरतीच आम्हाला उतरवली, because पुढे खूपच ट्रॅफिक होती. त्याच्यामुळे बेस्ट ऑप्शन आहे की तुम्ही जर समजा Iskcon Templeला गेलात तर बाळकुमच्या इथे उतरून नाक्यावरती तिकडनं आतमध्ये जाऊन ओनली 5 मिनिट्सचं डिस्टन्स आहे मंदिरामध्ये येण्यासाठी. ही एंट्री होती आणि खूपच सुंदर असं मंदिर आहे. जर कोणी बघितलं नसेल तर नक्की एकदा व्हिजिट करा इकडे. खूपच सुंदर मंदिर आहे. आणि ना आम्हाला थोडी संध्याकाळ झाली होती, त्यामुळे लगेच काळोख सुद्धा पडला होता, त्याच्यामुळे एवढी जास्त व्हिडिओ घेता आली नाही. बट खूपच आणि संध्याकाळचं पण खूप छान वाटत होतं. खूप व्हिडिओज फोटोज काढायचे होते. आम्ही गेलो आणि तिथे आरती चालू होती आणि आरती पण खूप छानरित्या बोलत होते ते. असं वाटत होतं की ऐकतच राहावं. आणि इकडे त्या आरतीच्या तालावरती इकडे जी आहे लेडी ती नृत्य करत होती. त्यानंतर सेल्फी काढत होतो आम्ही, व्हिडिओज. आणि संध्याकाळ झाली, त्याच्यामुळे काळोख पडला असल्या कारणाने जास्त काही करायला भेटलं नाही. आणि इतकं सुंदर नक्षीकाम केलेलं आहे मंदिरावरती आणि गेल्यावरती इतकं प्रसन्न वाटतं. राधाकृष्णाची मूर्ती सगळ्यात सुंदर आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटतं तिथे गेल्यावरती. आणि मंदिर तर खूपच सुंदर आहे, आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे. तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. हा व्हिडिओ आता मी इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.